हाय युट्यूब फॅमिली, कशा आहात? बरे आहेत का? झालं का तुमचं चहा पाणी? सगळ्यात पहिली गोष्ट गुड मॉर्निंग. हो का, आमच्यापासून आमच्या इकडं एक रात्रपासून पाऊस चालू आहे. तर म्हणलं चला सकाळ सकाळी एक ब्लॉग टाका. तरी आबाळ आलेला आहे चांगला. किती चिकचिक झालंय, पाऊस झालाय आणि आठ वाजलेली आहे, ती लाईट आलेली आहे का. तर हो का, असलं वातावरण आहे. पाऊस पडलेला आहे, अजून आबाळ आलेलं आहे. तुमचं झालं का चहा पाणी? मी आज बघा, आज माझा लुक ड्रेस घातलाय, डबंग डबंग <clears throat> शिवलंय. म्हणलं चला आपला सकाळ सकाळ ब्लॉग टाकावा, एकदम झकास मस्त वाट दिसतंय, मस्त दिवस जातंय बी. एक एक टायमाला किती काढते व्हिडिओ. केळीच्या पा झाडापाशी आमच्या बोरीला बोर आले बघा, लय गोड बोर आहे एकदम छान. खात नाही मी, मला ते खोकला लागला की तसलं ते होतंय. तर कसं वाटलं माझं आमच्या इकडलं वातावरण? कसं करायचं हो ऊसतोडी लोकांनी? लय अवघड गोष्ट आहे. कुठं ठेवत असते ती टोळ्या, कसं ऊस तोडत असतील, किती बेजारी त्यांच्या पावसा पाण्याची. काही काय टाईम आहे पाऊस पडायचा? किती तर त्यांची फजिती होत असेल. असल्या ह्याच्यात वावरात बसायचं, कोप्या नसल्या केल्या तर करायच्या. किती बेकार आहे माणूस, पैशासाठी काहीही करतं का नाही. ऊसतोड जाय ऊसतोडीला जायचं, त्यांची मरणाची पावसा पाण्याची फजिती. परत अजून आता आपल्याला साधं खुरपायचं जायचं म्हणलं की वापसा नसल्याच्या आता आपण घरी तरी राहत आहे, त्यांनी कसं करावं? आता तर मिशनीसुद्धा जास्त करून येत नाही, ती ओलं असल्या त्यांनी तर लांबून लांबून आपलं घरदार सोडून आलेली असते ती. हे फक्त पोटा पोटाची पोटाची आग असते ती. माणूस कशालाच घाबरत नाही. तसलं ऊसतोड लोकांचं लय बेकार काम असतंय, लय बेकार रे बाबा. जीवनात कोणाच्याच येऊ नये.
मी नाही केलेलं तसलं आणि आपल्या नशिबाला आलंच नाही आणि आल आणि केलंही नाही. नवऱ्यालाही सालंसुद्धा माहिती नव्हतं. शिकले आठ दिवस झालं, आठ नाही आठ वर्ष, आठ आठ दिवस मध्ये डोकंच नाही माझ्या थळेवर. चला, कसा वाटला ब्लॉग बघत राहा, मी कंटिन्यू टाकत राहील. लाईक करा, सबस्क्राईब करा. के बाय.